परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, पंधरा डिसेंबर. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओ अखंडित समाधान साधावयासी साधन, आत्मा मी हे चिंतन प्रत्यही राखावे.
सुखासन जमवोन गुरुचरण वंदून गुरुवाक्याचे स्मरण अत्यादरे करावे. सच्चिदानंद घन परमात्मा आणि जीव हे एकची तत्वता, देह मन बुद्धीचा अधिष्ठाता अक्षर अव्यय ब्रह्मतू देहभावाते सारोन निजध्यासे परिपूर्ण सोहम भजनी रंगोन स्वरूपी रहावे. मन पवन एकवटोन सोहम नादानुसंधान चिदाकाशी नेहटून ध्येयरूप होवावे. क्षणैक घडे एकरूपता पाठी पुन्हा विघडता विचारेसी अलिप्तता राखोनी असावे. वृत्ती शून्यते उपरी ओलांडूनी महाद्वारी सच्चिदानंद श्रीहरी भेटतो सुखे. हरिरूपी तन्मयता होता पावे निस्संगता जगदाकार तत्वता हरी दिसे. देह प्रारब्धानुसार वर्ततसा निरंतर सायुज्य मुक्ती साचार पदवी पावे. श्री गुरु कृपामृत सेविता स्वामी मकरंदनाथ क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे. क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे. ओ.